नमस्कार, धक्कादायक बातमी समोर येते सांगोल्यातून. सांगोल्यात पंचवीस जणांना भगरीच्या पिठातून विषबाधा. अन्नसुरक्षा भगर आणि साबुदाण्याचे नमुने घेतले ताब्यात. पहा सहसविस्तर. शहरात भगरीच्या पिठातून झालेल्या विषबाधातून अनेक जणांना उलटी, जुलाब, मळमळचा त्रास होऊ लागल्याने वीस जणांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांकडून वेळीच उपचार झाल्याने अनुचित घटना टळली आहे. ही घटना गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी मध्यरात्री घडली. दरम्यान बांधील रुग्णालयावर उपचारानंतर सुधारणा झाल्याने डॉक्टरांकडून डिस्चार्ज देण्यात आलाय. नवरात्रीनिमित्त उपवासाला घरोघरी साबुदाणा भगरीसह इतर अनेक उपवासाच्या पदार्थाला मागणी असते. उपवास काळात अल्पोआहार म्हणून भगरीचा अधिक वापर केला जातो. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मनोज कुमार ढोले यांच्या कुटुंबातील सदस्यांनी गुरुवारी रात्री घरी भगरीच्या पिठापासून बनलेली भाकरी खाल्ली होती. दरम्यान मध्यरात्रीनंतर कुटुंबातील नऊ ते दहा जणांना उलटी, मळमळ व जुलाबाचा त्रास होऊ लागला. तर इतर अन्य जणांना देखील विषबाधा झाल्याने त्यांना शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच सोलापूर येथील अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांनी तातडीने सांगोल्यात येऊन रुग्णालयात बाधितांची भेट घेऊन रुग्णांची विचारपूस केली आहे. संबंधित किराणा दुकानामधून भगर, साबुदाणा, भगरीच्या पिठाचे नमुने तपासणीसाठी ताब्यात घेतले आहेत. मात्र या घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी कोणीही तक्रार दिली नव्हती.
तर भगरपिठामुळं असे घटना काही ठिकाणी घडलेल्या आहेत किंवा घडूही शकतात. तर बा नागरिकांना आव्हान आहे की भगरपीठ हे किंवा भगर किंवा साबुदाणा हे उपवासाचे पदार्थ नवरात्र महोत्सव या काळात आपण खरेदी करतो. तर हे अन्नपदार्थ खरेदी करताना नेहमी हे पॅकिंग स्वरूपातील, त्याच्यावर expiry date, production date, batch number अशा गोष्टी नमूद आहेत का हे बघायचं आहे. सर्व अन्नपदार्थ सील पॅक बंद असलेले खरेदी करायचे आहेत. आणि भगरपीठ तयार करताना हे स्वतः तयार करायचं आहे. भगर आणि साबुदाणा जे काही तुम्ही मिक्स करणार आहेत ते स्वतः तयार करून स्वतः भगरपीठ तयार करायचं आहे. लूजमध्ये भगरपीठ ची विक्री कर म्हणजे खरेदी करण्यात येऊ नये. आणि भगर आणि साबुदाणा खरेदी करताना चांगल्या प्रतीचा आणि चांगल्या ब्रँडेड उत्पादनाचाच खरेदी करावा. तसेच भगर किंवा उपवासाचे पदार्थ यांच्यासोबत खात सोबत अन्नपदार्थ हे आंबट असे पदार्थ खाण्यात येऊ नयेत किंवा डाळीच्या आम शेंगदाण्याची आमटी ह्याच्यामुळे ॲसिडिटीचा प्रकार वाढण्याचा प्रकार होतात, त्यामुळं उलटी, मळमळ हे प्रकार जाणवतात. तरी आणि भगर ही शि पूर्णपणे शिज शिजवलेली असावी किंवा पूर्णपणे भाकरी ही भाजलेली असावी. कच्ची भाकरी किंवा परि अपरिपक्व भगर खाण्यात येऊ नये. आणि.